पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर मायनस तीन आणि एक्स अधिक पाच वाय बरोबर चार. पहिल्यांदा हे दोन्ही समीकरण एका खाली एक लिहून घ्यायचे. पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर मायनस तीन, यांना क्रमांक दिला क्रमांक एक, आणि एक्स अधिक पाच वाय बरोबर आहे चार, याला क्रमांक दिला क्रमांक दोन. आता दुसऱ्या पायरीला काय करायचं असते, यांचे सहगुणक एक्स चे तरी किंवा वाय चे तरी सहगुणक काय करायचे, समान करून घ्यायचे. ज्या चलाचे सहगुणक समान करता येतील सोप्यातल्या सोप्या पद्धतीने त्या चलाचे सहगुणक समान करून घ्यायचे. मग इथे एक्स चा सहगुणक पाच आहे, इथे एक्स चा सहगुणक एक आहे, म्हणजेच या समीकरणाला पाच न जर गुणलं तर आपण याच्या याच्या पटीमध्ये हे आहे, म्हणजेच आपण समीकरण दोन ला किती न गुणूयात, पाच न गुणूयात. समीकरण दोन ला पाच ने गुणू, पाच ने गुणू, मग पाच गुणिले एक्स अधिक पाच गुणिले पाच वाय बरोबर आहे पाच गुणिले चार. म्हणून पाच गुणिले एक्स किती होणार, पाच एक्स होणार, अधिक पाचा पाचा पंचवीस वाय बरोबर आहे पाच चोक वीस. हे नवीन समीकरण प्राप्त झालं, याला क्रमांक देऊयात क्रमांक तीन. मग आता क्रम समीकरण दोन पासून समीकरण तीन आपण तयार केलं. मग आता समीकरण एक आणि समीकरण तीन चा आपण विचार करायचा, कारण दोन पासून तिसरं तयार केलेलं आहे, दोन चा विचार करायचा नाही. मग आता समीकरण एक मध्ये एक्स चा सहगुणक पाच आहे आणि इथं सुद्धा किती आहे, एक्स चा सहगुणक पाचच आहे. मग दोन्ही चलाचे सहगुणक या ठिकाणी एक्स चे सहगुणक दोन्ही समीकरणामध्ये समान झाल्यामुळे यांचं काय करायचे असते, एक तर बेरीज करायची किंवा वजाबाकी करायची. बेरीज केव्हा करायची, जेव्हा त्या चलाच्या सहगुणकाचे चिन्ह भिन्न असतात, वेगळे असतात, तेव्हा त्यांची बेरीज करायची, आणि चिन्ह जेव्हा समान असतात तेव्हा त्यांची काय करायची, वजाबाकी करायची. तर इथं अधिक पाच एक्स आहे, इथं सुद्धा अधिक पाच एक्स आहे. मग यांची काय करावं लागेल आपल्याला, यांचं निरसन होण्यासाठी वजाबाकी करावी लागेल. काहीही करून आपल्याला या दोन चलापैकी एका चलाचं निरसन करायचं असते बाळांनो, एवढं लक्षामध्ये ठेवायचं. मग निरसन करण्यासाठी बेरीज केल्यानंतर पाच एक्स आणि पाच एक्स किती होईल, दहा एक्स होईल. निरसन व्हायला का मग एक्सचं नाही, मग यांची काय करावं लागणार, वजाबाकी. म्हणजेच पाच मधून पाच गेलं म्हणजे शून्य एक्स होते, म्हणजे शून्य एक्स ची किंमत शून्य होते. मग आपल्याला वाय ची किंमत प्राप्त होते. मग आता समीकरण एक मधून तीन वजा करू किंवा तीन मधून एक वजा करू, तर ज्याचं स्थिरपद मोठं आहे त्याच्यातून आपण छोटं स्थिरपद आहे ते वजा करायचं असते, म्हणजे आपल्याला कॅल्क्युलेशनला आपल्याला आकडेमोड करायला सोपं जाते. एक मधून तीन वजा केले तरी उत्तर येते, तीन मधून एक वजा केले तरी उत्तर येते, परंतु ज्या पद्धतीने आपल्याला सोपं जाईल गणित त्या पद्धतीने आपण सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. मग समीकरण तीन मधून समीकरण एक वजा करू, समीकरण तीन मधून समीकरण एक वजा करू. मग पाच एक्स अधिक पंचवीस वाय बरोबर आहे वीस आणि समीकरण एक काय आहे? समीकरण एक सुद्धा पाच एक्स आहे अधिक दोन वाय आहे बरोबर मायनस तीन आहे. मग हे वजा करताना प्रत्येकाचं चिन्ह बदलते, अधिकचं वजा, अधिकचं वजा, वजाचं अधिक, प्रत्येक पदाचं चिन्ह बदलते, कारण या वजाने या पूर्ण कंसाला गुणलेलं असते आणि minus plus minus minus plus minus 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 plus होते. मग इथं पाच एक्स मधून पाच एक्स गेले शून्य आले, पंचवीस आणि पंचवीस मधून दोन गेले किती येते बेटा? तेवीस येते. तेवीस वाय बरोबर आहे वीस आणि तीन किती? तेवीस. म्हणून वाय बरोबर आहे तेवीस छेद तेवीस, म्हणून वाय बरोबर आहे तेवीस ला तेवीस न भाग जाते कितीचा भाग जाते? एकचा भाग जाते. तेवीस एक तेवीस, तेवीस एक तेवीस. मग वाय बरोबर एक ही किंमत आपण समीकरण एक, दोन किंवा तीन कोणत्याही एका समीकरणामध्ये ठेवायची असते. जे समीकरण सोपं आहे त्यामध्ये ठेवायचं. समीकरण दोन थोडंसं सोपं आहे म्हणून समीकरण दोन मध्ये ठेवू. वाय बरोबर एक ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू. समीकरण दोन मध्ये ठेवू. समीकरण दोन लिहून घेऊ. एक्स अधिक पाच वाय बरोबर आहे चार. यामध्ये वाय ची किंमत किती आहे? एक आहे. म्हणून एक्स अधिक पाच गुणिले एक बरोबर आहे चार. म्हणून एक्स अधिक पाच एक पाच बरोबर आहे चार. म्हणून एक्स बरोबर आहे चार अधिकचं पाच काय होणार? पलीकडे जाऊन वजा होणार. म्हणून चार वजा पाच, चार मधून पाच जात नाहीत, पाच मधून चार काढायचे किती राहतात मग? एक राहते. आणि चिन्ह कोणाचं? पाचचं, म्हणजे मोठ्या संख्येचं, म्हणजेच एक्स बरोबर किती येते? मायनस एक येते. म्हणून एक्स कॉमा वाय बरोबर आहे एक्स जे उत्तर आलं ते पहिल्यांदा लिहायचं आणि वायचं नंतर लिहायचं, कारण इथे एक्स आपण अगोदर लिहिलेलं आहे. म्हणजे उत्तर काय आलं आपल्याला? याची उकल काय आली? मायनस एक कॉमा प्लस एक, मायनस एक प्लस एक. ही काय आहे? समीकरणाची उकल आहे. तर मुलांनो अशा प्रकारे आपण या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नातला पाचवा प्रश्न सोडवलेला आहे. लगेच आपण सहावा प्रश्न सोडवूयात.
तर मुलांनो सहावा प्रश्न आहे या ठिकाणी एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर आहे दहा छेद तीन आणि दुसरं समीकरण आहे दोन एक्स अधिक एक छेद चार वाय बरोबर आहे अकरा छेद चार. मग आता हे दोन्ही समीकरण पहिल्यांदा काय करायचे, एका खाली एक नेहमीप्रमाणे लिहून घ्यायचे आणि यांना क्रमांक द्यायचा. एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर आहे दहा छेद तीन, याला क्रमांक देऊयात क्रमांक एक. आणि नंतर दोन एक्स अधिक एक छेद चार वाय बरोबर आहे अकरा छेद चार. म्हणजेच असे जेव्हा अपूर्णांकामध्ये कोणत्याही चलाचे सहगुणक असतात आणि एखादा आपलं स्थिर पद सुद्धा अपूर्णांकामध्ये असते तेव्हा ते आपल्याला कॅल्क्युलेशनला खूप अवघड जाईल. म्हणून याचं काय करायचं आहे, याला पूर्णांकामध्ये रूपांतर करून घ्यायचं. मग पूर्णांकामध्ये रूपांतर करून घेण्यासाठी याला काय करावं लागेल आपल्याला, तर याला यांचा छेदांचा लसावी काढावा लागेल बेटा. छेदांचा लसावी कसा काढायचा, इथं छेद किती आहे तीन आहे, इथं किती आहे तीन, म्हणजेच यांचा लसावी किती निघतो तीन निघतो. याच्या वायच्या खाली छेद काही नाही म्हणजे काय असतो एक असतो, म्हणजेच यांचा लसावी किती निघतो तीन निघतो. म्हणजे समीकरण एक ला तीन ने गुणू आणि समीकरण दोन ला किती ने गुणायचं बेटा, याचा लसावी किती निघतो चार निघतो. याच्या खाली काही नाही म्हणजे एक आहे, इथं चार आहे, इथं चार आहे, म्हणजे समीकरण एक ला तीन ने गुणायचं आणि समीकरण दोन ला चार ने गुणायचं. समीकरण एक ला तीन ने व दोन ला किती ने गुणू चार ने गुणू. मग तीन ने गुणल्याला काय होते बघा या ठिकाणी, तीन गुणिले एक छेद तीन एक्स अधिक तीन गुणिले वाय बरोबर आहे तीन गुणिले दहा छेद तीन. मग तीन एक तीन, तीन एक तीन कटले या ठिकाणी आणि तीन एक तीन, तीन एक तीन, म्हणून आता इथं काय आलं एक्स अधिक तीन वाय बरोबर आहे दहा. हे काय झालं समीकरण क्रमांक तीन झालं या ठिकाणी. आणि आता समीकरण दोन ला किती न गुणायचं बेटा, तर चार न गुणायचं आहे. मग आता चार न गुणूयात, चार गुणिले दोन एक्स अधिक चार गुणिले एक छेद चार वाय बरोबर आहे चार गुणिले अकरा छेद चार. मग म्हणून या ठिकाणी काय होते मग चार दोन्ही आठ एक्स अधिक चार एक चार, चार एक चार आणि हे सुद्धा चार एक चार, चार एक चार कटते, म्हणजेच एक गुणिले एक म्हणजेच काय होते या ठिकाणी वाय बरोबर आहे अकरा एक अकरा. हे झालं समीकरण चार. आता समीकरण तीन आणि समीकरण चार ला जर आपण बघितलं तर इथं तीन वाय आहे आणि इथं एक वाय आहे, इथं एक एक्स आहे आणि इथं आठ एक्स आहे. म्हणजेच याचे सहगुणक समान करण्यासाठी आपल्याला या समीकरण चार ला किती गुणावं लागेल, तीन न गुणावं लागेल. समीकरण चार ला तीन ने गुणू. समीकरण चार ला तीन न गुणू, म्हणून तीन गुणिले आठ एक्स अधिक तीन गुणिले वाय बरोबर आहे तीन गुणिले अकरा. म्हणून चोवीस एक्स अधिक तीन वाय बरोबर आहे अकरा तीन तेहतीस. हे झालं समीकरण पाच. मग समीकरण चार पासून समीकरण पाच प्राप्त झालं. मग समीकरण पाच आणि समीकरण तीन सोडवताना या ठिकाणी तीन वाय तीन वाय समान झाले बाळांनो. मग आता यांची काय करावं लागेल आपल्याला? वजाबाकी करावी लागेल, कारण बेरीज केल्याचं निरसन होईल का? होणार नाही. मग समीकरण पाच मधून समीकरण तीन वजा करू. समीकरण पाच मधून समीकरण तीन वजा करू. समीकरण पाच काय आहे? चोवीस एक्स अधिक तीन वाय बरोबर आहे तेहतीस. मग एक्स अधिक तीन वाय बरोबर आहे दहा. यांची वजाबाकी करायची आहे आपल्याला. मग हे वजा, हे वजा, वजा, वजा. मग चोवीस एक्स मधून एक एक्स गेलं तर किती राहते या ठिकाणी? तेवीस एक्स राहते. आणि अधिक तीन वाय वजा तीन वाय ची किंमत किती येते? शून्य येते. आणि तेहतीस मधून दहा गेले किती राहतात? तेवीस राहतात परत. म्हणून एक्स बरोबर आहे तेवीस छेद तेवीस. म्हणून एक्स बरोबर किती येते मग या ठिकाणी? एक येते बेटा, कारण तेवीस ला तेवीस न मग उत्तर किती येते? एक येते. मग ही किंमत काय करायची? कोणत्याही एका सोप्या समीकरणामध्ये ठेवायची. हे तिसरं समीकरण खूप सोपं वाटत आहे, म्हणून तिसऱ्यामध्ये ठेवूयात. ही किंमत समीकरण तीन मध्ये ठेवू. तीन काय आहे समीकरण? एक्स अधिक तीन वाय बरोबर आहे दहा. म्हणून एक्स ची किंमत किती आली या ठिकाणी? एक आलेली आहे. एक अधिक तीन वाय बरोबर आहे दहा. म्हणून तीन वाय बरोबर आहे दहा वजा एक. अधिकच एक बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेलं तर काय होते? वजा होते. म्हणून तीन वाय बरोबर आहे दहा मधून एक गेले नऊ. म्हणून वाय बरोबर आहे गुणाकाराचं तीन मग कुठे जाईल? भागाकारामध्ये जाईल. तीन त्रिक नऊ होते. म्हणून वाय बरोबर आहे तीन त्रिक नऊ, तीन ही किंमत आलेली आहे. म्हणून एक्स कॉमा वाय बरोबर आहे एक कॉमा तीन. ही काय आहे? दिलेल्या समीकरणाची उकल आहे. ही दिलेल्या ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे. अशा प्रकारे आपण हे सहावं गणित सोडवलेलं आहे. काही नाही, थोडंसं यामध्ये इथे आपण चलाचे जे सहगुणक आहेत ते अपूर्णांकामध्ये दिलेले आहेत. मग अशा वेळेस काय करायचं असते, त्याला पूर्णांकामध्ये गुण रूपांतर करण्यासाठी त्या छेदांचा काय काढायचा असतो, लसावी काढायचा असतो आणि त्या लसावीने त्या प्रत्येक पदाला गुणून घेतलं म्हणजे त्याचं पूर्णांकामध्ये रूपांतर होते आणि नवीन दोन समीकरण प्राप्त होतात. मग नवीन दोन दोन समीकरण प्राप्त झाल्यानंतर जसं आपल्याला तिसरं समीकरण आणि चौथं समीकरण प्राप्त झालं, मग यांना सोडवल्यानंतर आपल्याला एका चलाची किंमत प्राप्त होते आणि आलेल्या एका चलाची किंमत कोणत्याही एका समीकरणामध्ये ठेवल्यानंतर आपल्याला दुसऱ्या चलाची सुद्धा किंमत किंमत प्राप्त होते. अशा प्रकारे आपण पाचवा व सहावा उदाहरण या ठिकाणी सोडवलेले आहे. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ समजला असल्यास नक्की आपल्या मित्रांना शेअर करा व व्हिडिओवर लाईक्स व कमेंट सुद्धा अवश्य करा. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
जो भी प्रिजर्वेटिव ऐड किया गया है।